सुवासिनींना अखंड सौभाग्य प्राप्ती आणि कुमारिकांना सुयोग्य वर प्राप्ती अशा पवित्र हेतूने केल्या जाणाऱ्या हरतालिका या व्रताच्या माझ्या सर्व बहिणींना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी अश्विनी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका या व्रताबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुक्ल तृतीयेलाच हरतालिका असं म्हटलं जातं. तर हे व्रत नक्की कोणी करावे? तर हे व्रत विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच आपल्या घरात सुखशांती राहावी, आपल्या घरातील कुटुंबियांच्या सुखासाठी हे व्रत करत असतात. तर कुमारिका मुली सुद्धा आपल्याला चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. तर आता पूजा कशी मांडावी ते बघूयात. तुमच्यापैकी बऱ्याच जणी बऱ्याच वर्षापासून हे व्रत करत असतील, त्यांना माहितीच असेल. पण ज्या माझ्या बहिणी पहिल्यांदाच हे व्रत करत आहेत त्यांच्यासाठी सांगते. ही पूजा करताना आपण जे शिवलिंग तयार करतो ते शक्यतो वाळूपासून बनवावं किंवा मग मातीपासून बनवावं. आपल्या देवघरात शिवलिंग असेल तर ते या पूजेमध्ये मांडू नये, कारण ही पूजा दुसऱ्या दिवशी विसर्जित करायची असते. आणि वाळूपासून शिवलिंग बनवण्याचं कारण असं की माता पार्वतीने हे व्रत केलं तेव्हा त्यांनी अरण्यात जाऊन नदीकाठी वाळूचं शिवलिंग तयार करून त्याची पूजा त्या करायच्या. त्यामुळे या पूजेमध्ये वाळूचं शिवलिंग बनवलं जातं. जर तुमच्याकडे वाळू नसेल तर तुम्ही मातीचं शिवलिंग बनवू शकता, त्याची पूजा केली तरी सुद्धा चालते. आणि ही पूजा मांडताना शिवलिंग, नंदी, माता पार्वती आणि त्यांच्या सख्या अशी प्रतिकृती म्हणून मूर्ती बनवायची असतात. मी या ठिकाणी मातीपासून शिवलिंग, नंदी, माता पार्वती आणि त्यांच्या दोन सख्या अशी प्रतिकृती बनवली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं दोन किंवा त्यापेक्षा जास्त माता पार्वतीच्या सख्यांची प्रतिकृती बनवू शकता. या व्रतामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असेल तर आपण आपल्या हाताने या सर्व प्रतिकृती बनवून त्याची पूजा करणं. तर पूजा करताना आधी पूजेची जागा स्वच्छ करावी. त्या ठिकाणी पाट टाकावा, त्यावर लाल किंवा पांढऱ्या रंगाचे कापड टाकावे आणि पूजेच्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करावा. आपण कोणत्याही पूजेची सुरुवात दिव्यापासून करत असतो, तर दिव्याची पूजा करावी. म्हणजेच काय, तर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता आणि फुल व्हावं. त्यानंतर पूजेच्या उजव्या बाजूला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर सुपारी किंवा गणपती मांडावा. तुम्ही मातीचा गणपती किंवा अशी मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालते आणि त्याची सुद्धा पूजा करावी. त्यानंतर पूजेच्या ठिकाणी शिवलिंग स्थापन करावं. त्यासमोर नंदी आणि बाजूला माता पार्वती आणि त्यांच्या सख्यांची मूर्ती जी आपण बनवली ती स्थापन करावी. त्यानंतर आपण अभिषेक घालत असतो, पण जर वाळूचे शिवलिंग असेल आणि अभिषेक घातला तर ते शिवलिंग पूजा होईपर्यंत व्यवस्थित राहणार नाही.
आणि आपल्याला ही पूजा दुसऱ्या दिवशी विसर्जित करायची असते. तर अभिषेक घालण्यासाठी एक फूल घ्यायचं, ते कच्च्या दुधात किंवा पंचामृतात बुडवून ते या पूजेमध्ये शिवलिंगावरती शिंपडावं, म्हणजे अभिषेक घातल्या दाखल होईल. त्यानंतर शिवलिंगाला गंध लावावा. शिवलिंगाला हळदी कुंकू वाहू नये. महादेवांना अष्टगंध, बुक्का किंवा मग चंदनाचा गंध तुम्ही लावू शकता. आणि मग माता पार्वती आणि त्यांच्या सख्यांना हळदी कुंकू व्हावे. त्यानंतर पूजेमध्ये फुलं अर्पण करावी. महादेवांना पांढरी फुलं खूप प्रिय आहेत. पांढरी फुलं असतील तर तुम्ही ते महादेवांना अर्पण करावी किंवा मग जी तुमच्याकडे आहे ती फुलं अर्पण केली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करावी. बेलपत्र वाहताना ती नेहमी उलटी वाहावी. त्यानंतर शिवलिंगावरती कापसाचं वस्त्र अर्पण करावं. हे वस्त्र पूर्ण पांढरच असावं. बऱ्याच जणी त्याला हळदी कुंकू लावतात, तर महादेवांना वस्त्र अर्पण करताना हळदी कुंकू लावू नये. त्यानंतर माता पार्वतीलाही वस्त्र अर्पण करावं, मात्र त्याला हळदी कुंकू लावायला विसरू नका. हरतालिकेच्या व्रतात सर्वात जास्त महत्त्व असतं ते म्हणजे या पूजेमध्ये वाहिली जाणारी पानं. तुम्ही शिवलिंगावरती कोणत्याही झाडाची 5-5 पानं वाहू शकता. तर पूजेमध्ये पानं वाहण्याचं कारण असं की या व्रताची सुरुवात माता पार्वतीनं शिवशंकरांना मिळवण्यासाठी केली. त्यांनी सुरुवातीला या व्रतामध्ये झाडाची जी कोवळी पानं असतात ती खाऊन व्रत केलं होतं, म्हणून या पूजेमध्ये झाडांची पानं वाहिली जातात आणि त्यामुळे त्याला या पूजेमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला या दिवशी जी पानं मिळतील ती तुम्ही वाहू शकता, मात्र सुरुवात तुम्हाला बेलाच्या पानानं करायची आहे. म्हणजेच सर्वात अगोदर बेलाचं पान अर्पण करायचं आहे. बेलाची पानं, त्यानंतर तुम्ही दुर्वा वाहू शकता. तर तुम्ही म्हणताल की नक्की कोणकोणत्या झाडाची पानं आपण वाहू शकतो, तर बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कनेर, बोर, रुई, सीताफळ, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, बकुळ आणि अशोकाची पानं तुम्ही या पूजेमध्ये वाहू शकता. त्यानंतर माता पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. नैवेद्यामध्ये फळं अर्पण करावीत. ती फळं असतील ती फळं तुम्ही अर्पण करू शकता. पूजेमध्ये 5 विड्याची पानं ठेवून त्यावरती सुपारी, खारीक वाटी, बदाम, नाणे, फळ ठेवावे आणि पूजेसमोर रांगोळी काढावी. धूपदीपानी ओवाळून घ्यावे. आरती करावी. शेवटी कापूर आरती मात्र नक्की करावी. पूजा झाल्यावर हरतालिका व्रताची कथा नक्की ऐकावी किंवा वाचावी. हरतालिका व्रताची कथा ऐकल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. ही कथा नक्की ऐकावी किंवा वाचावी. पूजा होईपर्यंत शक्यतो काही खाऊ नये. पूजा झाल्यानंतर तुम्हाला जे काही उपवासाचे पदार्थ खायचे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. आणि अशा पद्धतीनं पूजा करून दुसऱ्या दिवशी ही पूजा आपल्याला विसर्जित करायची असते. आणि या पद्धतीनं मनोभावे पूजा करून नमस्कार करावा. तर कशी वाटली माहिती ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.